अ ऐश्वर्या मॅडम, खुरपायचं आहे आपल्याला.
का खुरपा की, हे काय खुरपलं एवढं?
नाही, हुशार आहे तशी तू बरं का. नाही नाही, पहिल्यापासून मोबाईल घेऊन बसते, बरं वाटतं जरा.
जलमताच हुशार होते. अहो ते मोबाईल नवीन आहे, त्याला घाण लागन खाली म्हणून मी हातात घेतलाय.
नाही नाही, मला पण सांग ना, काय बघत असते नेमकं?
अहो ही रील बघा ना किती भारी आहे इकडे बघा. आपलं बनवायचं का असं? हा असं बनवायचं का?
अरे ती पैसे कमी देत, आपण शेती करतो इथं, घरी असल्यावर ठीक आहे ना बघ ना.
अहो पण आपणच जर बघितलं नाही तर यांना पैसे तरी कुठून भेटणार आहे? लोकांचं भलं करावं जरा माणसानी.
अरे आपलं लग्न झालंय, उद्या पोरं होते, घर बांधायचं आपल्याला, काय काय करायचंय, तू लक्ष कुठं असतं मला कळत नाही नेमकं.
करते की काम तर करते. हे काय तेवढा सारा खुरपून इकडे आले तुम्ही अजून इथंच आहे.
नाही, माझंच काढीत बस सगळं. नाही, बरं वाटतं बरं का रील बघताना तू, मला वाटतं तू पण ऍक्टिंग करशील.
खुरपच कुठं येतं माझं?
कमी दोन चार पैसे कमी तरी त्याच्यावर कमी होतो.
त्याच्यामुळेच मी जरा बारीक बघते. हे बघा हे कसं डोळं वासून बघते.
नाही, नुसतं बघून काय होतं मग, कर शिक तरी तसं.
लोकांचे नवरे बघा जरा, लोकांचे नवरे बघा किती प्रेमाने व्हिडिओ बनवतात. हा तुम्ही एक मिनिट मी बघितलं नाही तर लगेच बडबड बडबड करायला लागले. याला काय अर्थ आहे?
नाही, नुसतं बघणं वेगळं आणि करणं वेगळं असतं ना, माझं काय म्हणणं आहे.
आपण असं बनवू बरं.
मग घे मग मला रील मध्ये, आपण दोघं तरी करू.
खरंच काय भारी भारी बनवताय ते ना.
दुसऱ्याच बघा, नुसतं दुसऱ्याच बघा, स्वतः नका करू काही.
माझं बी बनवायचं चाललंय मला.
तुला कळतंय का एकदा मी काय सांगतोय ती? मोबाईल आणि मोबाईल सारखं मोबाईल होईन का चांगला होईन का असं बघितलं आपण?
चांगलं काय व्हायचं तेव्हा मोबाईल बघितल्यावर कुठं काय होतंय तेव्हा?
अरे असं केलं कसं होईन? तुला काय भविष्यात चिंता नाही का आपल्या? काही काय करावं लागेल बरं आपल्याला जरा वर जायला? मला विचार करतोय मी पण.
वर जायला कुठं काय वर कशाला लय काय झाले तुम्हाला वर?
मोठं व्हायला काय करावं लागेल?
असं मोठं होय हो की मोठं आज ना उद्या हो मोठं, त्याला काय तेव्हा.
अरे असं बघितलं नाही होणार. तू सांग ना काहीतरी, तुझ्याकडे आयडिया असणार आहे, मला वाटतंय तुझ्याकडे आयडिया असणार आहे.
आयडिया माझ्याकडे अशी सांगू का तुम्हाला, आपण आहे ना मोठं कपड्याचं दुकान टाकू बरं का.
हा बर.
मला लय कपड्यांची आवड आहे, मोठं साड्यांचं दुकान टाकू आपण. आणि आहे ना एक माझ्या ते फेवरेट रील स्टार आहे, तिला ओपनिंगला बोलू.
हे नाही, बरोबर आहे तुझं पण.
आहे का नाही?
ते दुकानात पैसे सासरा देणार आहे का आपल्याला?
सासरा कायला देईन, तुम्ही आणता ना पैसे. सासरा काय देईन, माझा बाप काय देईन?
मग मग आता पैसे आहेत का माझ्याकडे? तेवढा तर विचार. मग इथं कशाला थांबला असतो तुम्ही? नाही सासराला म्हण की मग तुझं पैसे तरी द्या बाबा थोडेफार, तेवढे 5-10 लाख रुपये दिले मग होईन काहीतरी.
मी तुम्हाला येऊन जाऊन येऊन जाऊन आलं माझ्या बापापाशी. जाऊ द्या खुरपा की पटापटा.
तुझ्या पुढं कसं आहे माहिती आहे का, किती मोठी गीता वाचली तरी शेवट जी आहे तिचे.
कसं आहे माझा तर एवढंच प्लॅन आहे, पण तुमच्या डोक्यात काय ते सांगा ना तुम्ही.
नाही, माझ्या डोक्यातलं काय काय सांगू तुला, कसं सांगू?
सांगा की तोंडानेच सांगा आणि काय सांगता.
अरे आपल्याला पोरं नाहीत ना तोपर्यंत खरं कमवून घ्यायचंय. माझं काय म्हणणं आहे माहिती का, की वर इकडं 5 एकर रान आहे ना, त्या 5 एकर आपण डाळिंब लावू मस्त,
हा असं
आणि शेत करू 1 एकराचं, म्हणजे बाग आणि त्याचं.
आणि त्याची निगा तू राखशील बायांकडून हे करताना. आणि तू एवढं लक्ष देते, मला माहिती आहे की तू लक्ष चांगलं आहे बायांवर काम करताना. ऐकत आहे? अरे तुला किती वेळा सांगू, तुला कळतं का नाही मी काय बोलतोय काय नाही?
हे असा मोबाईल माझा हुसकून नका घेत जाऊ हाताने.
मग आता डोकं फोडून घ्यायची वेळ आली. कसं कोणा बरं काय करावं का का मलाच कळणार.
आता काय झालं? बोलत तर होते तुम्ही गोडी गोडीत, बोला की मग काय बोलताय ते. मोबाईल द्या माझा.
मला काय जाऊ दे बाबा, चालू एकदा तिथं.
अहो पण मोबाईल तर देऊन जा की. काय माणूस आहे, स्वतः तर गेले, काय बडबड करीत होते काय माहिती शेतीचं आणि कशाचं काय. मोबाईल घेऊन गेले, आता मी काय करायचं? राणी आली का हिचा मोबाईल असन, मोबाईल का नेला असन काय ना माझा.